बघा, 40 व्यक्तीचं सरासरी वय 40 वर्ष आहे. त्यात 2 नवीन व्यक्ती आलेत ज्यांची वय समान आहेत, त्यामुळं गटाचं सरासरी वय 39.19 झालं. तर त्या 2 व्यक्तीचं, नवीन आलेल्या 2 व्यक्तीचं प्रत्येकी वय काय हा प्रश्न सरासरी या घटकावर आधारित प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. लक्ष द्या, जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न सरासरी या घटकावर आधारित. पहिली गोष्ट, 40 व्यक्तींचं सरासरी वय 40 वर्ष, म्हणून इथं 40 गुणिला 40 केलं म्हणजे काय होते की त्या 40 व्यक्तींचं एकूण वय वर्ष आम्हाला सापडते. हे 40 व्यक्तींचं काय सापडलं तर एकूण वय वर्षामध्ये 1600 वर्ष. ओके, 2 नवीन व्यक्ती आलेत ज्यांची वय समान आहेत, मात्र त्यांची वय किती? उदाहरणार्थ त्या नवीन आलेल्या दोन व्यक्तींचं वय उदाहरणार्थ 2x समजू. लक्षात घ्या. मग आता सरासरी काढण्याचं सूत्र, सरासरी बरोबर एकूण संख्या, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र आहे. मात्र इथं कसं वापरायचं हे सूत्र? 2 नवीन व्यक्ती आली समान वयाची, त्यामुळं त्या गटाची सरासरी वय 39.19 झालं. म्हणजे सरासरीतील बदल, गोष्टी लक्षात घ्या, सरासरीतील बदल ते जे सूत्र आहे सरासरी काढण्याचं, जसं की सरासरी बरोबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या हे सूत्र आहे. मात्र या सूत्राचा प्रश्नानुसार बदल आम्हाला करता आला पाहिजे. मग आता सरासरीतील बदल समोर सर्वांच्या एकूण वयाची बेरीज, सर्वांच्या एकूण काय हो सर वयाची बेरीज, इथं छेदस्थानी भागीला एकूण जण, मग आता गोष्टी लक्षात घ्या. दोन नवीन व्यक्ती त्या गटामध्ये आल्यामुळं सरासरी वय 39.19 झालं. सर्वांच्या वयांची एकूण बेरीज 40 जणांच्या वयाची बेरीज आहे 1600 आणि नवीन आलेल्या दोघांचं वय आम्ही समीकरण स्वरूप पकडलं 2x आणि एकूण किती जण तर पूर्वीचे 40 आणि नवीन आलेले 2 42. आता हे 42 परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अर्थात 39.19 कडे जाताना गुणिला स्वरूपात दाखवावे लागतात. समोर 1600 अधिक 2x हा गुणाकार लेकरांनो 1645.98 एवढा, समोर 1600 अधिक 2x. लक्ष द्या, आता 1645.98 कडे येताना हे 1600 वजा स्वरूपात 2x एकटे करा. हे का वजा स्वरूपात मांडायचे तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. आता इथं ही वजाबाकी 45.98 बराबर 2x. आता 45.98 कडे जाताना 2 भागीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला मांडावी लागते. आता हा भाग जेव्हा तुम्ही देता तेव्हा उत्तर 22.99 अशा पद्धतीने येते. हे सगळं तुम्ही विदाऊट कॅल्क्युलेट केलं कसं काय सर? दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकर विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्याचे ठसे मेंदूवर ताजे असतात, म्हणून हे सगळे ऍक्टिव्हिटी इन्स्टंटली, काय म्हणजे काही जादू नाही. तर हे 22.99 वर्ष दोन व्यक्तीचं प्रत्येकी वय, इथं उत्तर तुमचं मांडतो. दोन नवीन आलेल्या गटामध्ये नवीन आलेल्या दोन व्यक्तीचं काय हो प्रत्येकी वय किती, हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर 22.99 वर्ष. एखाद्या वेळेस तुमच्या पर्यायामध्ये अप्रॉक्सिमेटली काय म्हणतो लक्षात घ्या, एखाद्या वेळेस तुमच्या पर्यायामध्ये अप्रॉक्सिमेटली त्याचं अँसर 23 वर्ष असं दिलेलं असू शकते, लक्षात घ्या. अशा पद्धतीच्या म्हणजे दोन्ही व्यक्तीचं म्हणजे दोन जे आले का नाही त्यांचं प्रत्येकाचं, हे दोघांचं म्हणजे याचंही याचंही दोघांची वय सारखी आहे, म्हणून त्या दोघांचं प्रत्येकी नवीन आलेल्या दोघांचं प्रत्येकी समान असलेलं वय कोणतं, प्रत्येकी वय म्हणजे प्रत्येकाचं 23 वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून मी निमित्त, मला काही येत नाही लेकरांनो, लक्ष द्या. आणि जे तुम्हाला वाटते हा तुमचा जिव्हाळा आहे. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात माऊली म्हणतात त्या उद्देशानं मी कायावाच्या मनानं कणानं का होईना तनमन धनानं राबतो कष्टतो का तर तुम्हाला पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं आणि त्यामध्ये माझा थोडासा का होईना खारीचा कणाचा वाटा असावा. वाटा म्हणजे थोडंसं एक उपकारात्मक ही जाण मला माझ्या गुरु माऊलीची. लक्ष द्या. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत, ज्यामध्ये आम्ही दररोज अशा असंख्य प्रश्नांचा अभ्यास करतो. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा अभ्यास आम्हाला वेगळंच आत्मविश्वास, आमच्या अंगी वेगळीच आत्मविश्वासाची भावना निर्माण करण्यास कारणीभूत ठरते. लक्षात घ्या, दररोजच्या सरावामुळं हा गणित विषय सोपा बनावा हा उद्देश, हा हेतू म्हणून हा ग्रुप. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्हाला सहज यश हस्तगत करता येते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.